Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यातील अग्रगण्य शैक्षणिक संस्था जैन इंटरनॅशनल स्कूल व ज्युनिअर कॉलेज जामनेर यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दहावी एस एस सी परीक्षेत शंभर टक्के निकालाची गौरवशाली परंपरा पुढे नेत सलग अकराव्या वर्षी अभूतपूर्व यश संपादन केले आहे. यावर्षी शाळेतील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवत जिल्ह्यात आपली शैक्षणिक गुणवत्ता पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. यामध्ये विवेक संजय मराठे याने अठ्ठ्याण्णव पूर्णांक दोन टक्के गुण मिळवले आहेत. निशांत प्रमोद वराडे याने त्र्याण्णव टक्के गुण मिळवले आहेत, तर कस्तुरी श्रीकांत महाले या विद्यार्थिनीने ब्याण्णव पूर्णांक दोन टक्के गुण मिळवलेले आहेत. संस्थेचे अध्यक्ष राजकुमार कावडिया व सचिव मनोजकुमार कावडिया यांचे दूरदर्शी नेतृत्व, विद्यार्थ्यांची सातत्यपूर्ण मेहनत, पालकांचे सहकार्य आणि शिक्षकांचे निस्वार्थ परिश्रम यामुळे हे यश शक्य झाले असून शाळेने केवळ निकालात नव्हे तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासातही नेहमी आघाडी घेतली आहे. ग्रामीण भागात आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून ही संस्था कार्यरत आहे. जिल्ह्यातील शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात शाळेचे योगदान उल्लेखनीय आहे. या यशाबद्दल जिल्हा शिक्षण विभाग तसेच विविध सामाजिक संस्थांकडून शाळेच्या प्रशासकीय मंडळाचे, शिक्षकवृंदांचे आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन होत आहे.